फायनली मित्रांनो आपली थाली सजवली आहे, पाहू शकता गरमागरम टोमॅटो चटणी वर घातली आहे कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि इथे घेतल्यात 2 चपात्या. तर आजच्या ज्या चटणीसाठी टोमॅटोची जी चटणी आपण बनवणार आहोत त्यासाठी मुख्य इंग्रेडिएंट आहे टमाटर. एकदम फ्रेश ताजे असे टमाटे घेतले आहेत, पाहू शकता 1 किलोची क्वांटिटी घेतली आहे. तर आपला जो जिरा आणि कढीपत्ता आहे ना मस्त तेलात फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर सर्वात अगोदर ही जी हिरवी मिरची आहे ना आपण बारीक चिरली आहे ती घालूया. तुम्ही तुमच्या गरजेनुसार क्वांटिटीनुसार घ्या. मित्रांनो पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता आपला जो टोमॅटोची चटणी आहे ना मस्त अशी शिजली आहे, खाण्यासाठी रेडी आहे, डिश सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर आहे ना रोज भाज्या खाण्याचा कंटाळा आला असेल, रोज रोज त्याच बोरिंग भाज्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना तर आज तुमच्यासाठी ना एक मस्त अशी डिश आणली आहे. झटपट आणि कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे, ती आहे टमाटरची चटणी. आता बाजारात तर टोमॅटो खूप स्वस्त आहेत, 30 रुपये जर चांगल्या क्वालिटीची घेतले तर 30 रुपये किलो आहे आणि स्वस्त असल्यामुळे थंडीत आणि स्पायसी तिखट चटणी खाण्याचा एक आनंदच वेगळा आहे. तर आज तीच तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. टोमॅटोची चटणी कशी आणि कशा प्रकारे बनवतोय आणि कोणते कोणते साहित्य त्याच्यात घालतोय ना हे संपूर्ण तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. मी तुमच्यापर्यंत ही रेसिपी शेअर करत आहे. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे ना तुमच्यासाठी स्पायसी तिखट आणि चटाकेदार अशी चटपटी टमाट्याची चटणी आपण बनवणार आहोत. टोमॅटो तर सध्या स्वस्त आहेत म्हणून आज विचार केला का तुमच्यापर्यंत ही रेसिपी शेअर करूया. कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे, झटपट बनणारी डिश आहे. तर चला संपूर्ण साहित्य तुम्ही जाणून घ्या, कोणते कोणते साहित्य मी घेतले आहेत टमाटरची चटणी बनवण्यासाठी आणि कशा प्रकारे झटपट ही टमाटरची चटणी बनवतो हे सुद्धा पाहून घ्या. सर्वात अगोदर आहे ना संपूर्ण साहित्य जाणून घेऊया, कोणते कोणते इंग्रेडिएंट घेतले आहेत. तर आजच्या ज्या चटणीसाठी टोमॅटोची जी चटणी आपण बनवणार आहोत त्यासाठी मुख्य इंग्रेडिएंट आहे टमाटर. एकदम फ्रेश ताजे असे टमाटे घेतले आहेत, पाहू शकता 1 किलोची क्वांटिटी घेतली आहे. त्यानंतर इथे 3 कांदे घेतले आहेत, त्यांना बारीक चिरून घेतलंय. त्यानंतर इथे कोथिंबीर आहे, इथे हिरव्या मिरच्या आहेत बारीक कापून घेतल्यात एक 3 ते 4. त्यानंतर इथे शेंगदाणे आहेत, हे आपण टमाटरच्या चटणीत घालणार आहोत.
इथे मीठ घेतलंय, इथे जिरा आहे फोडणीसाठी, इथे कढीपत्ता घेतलाय, इथे घेतली अद्रकची पेस्ट, इथे घेतली काळा मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर, इथे लाल तिखट आहे, इथे धणे पावडर आहे, इथे हळद घेतली आहे आणि इथे घेतलाय चाट मसाला. तर या संपूर्ण साहित्यात हे ना मित्रांनो आज आपण टोमॅटोची चटाकेदार स्पायसी अशी चटणी बनवणार आहोत. तर चला साहित्य तर तुम्ही पाहून घेतले, आता रेसिपीला सुरुवात करूया. तर मित्रांनो संपूर्ण साहित्य तर तुम्ही पाहिले असाल कशा प्रकारे आणि काय काय कोणते कोणते साहित्य घेतले आहेत. तर चला सुरू करूया आपली रेसिपी आणि झटपट तुम्हाला बनवून दाखवतो टमाटरची चटणी. तर आता सर्वात अगोदर काय करायचं आपल्याला, जे आपण शेंगदाणे घेतले आहेत ना त्यांना मस्त मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आपले भाजतायत ना तोपर्यंत टोमॅटोला कट करून घेऊया आणि रेसिपी आपली स्टार्ट करूया. तर पाहू शकता मित्रांनो इथे एक पातेलं घेतलं आहे. आपण पातेला गॅसवर ठेवलंय, गॅस ऑन केलंय, पातेल्याला आपल्याला गरम करायचंय. त्याचबरोबर ह्या स्टेजवर हे जे आपण शेंगदाणे घेतले आहेत ना त्या शेंगदाण्यांना ना मस्त भाजून घ्यायचं आहे कमी आगीवर कमी गॅसवर. तर चला यांना आहेत ना शेंगदाण्यांना मंद गॅसवर आहे ना मस्त असं भाजून घेतो. त्याच्यात हे ना एक गोल्डन कलर येईपर्यंत छान असे भाजायचे आहेत. आणि शेंगदाणे आपले भाजतायत ना तर या स्टेजवर हे जे आपण टमाटे घेतले आहेत ना 1 किलो क्वांटिटीतले, त्यांना सुद्धा आहेत ना बारीक बारीक पीसेस मध्ये कापून घेऊया. तर मित्रांनो आपले शेंगदाणे सुद्धा भाजून झाले आहेत आणि जे टोमॅटो होतं ना ते सुद्धा कट करून घेतलंय. सेम पातेलं भांड घेतलं आहे. आता याच्यात काय करूया, थोडंसं तेल घालूया आणि तेलाला आहे ना मस्त गरम करून घेऊया चटणीला फोडणी देण्यासाठी. तर पाहून घ्या मित्रांनो, हे जे आपले शेंगदाणे आहेत ना मस्त असे भाजून घेतले आहेत आणि इथे आपले जे टोमॅटो आहेत ना ते सुद्धा मस्त बारीक बारीक पीसेस मध्ये कापले आहेत. हे सुद्धा तुम्ही पाहून घ्या. आपला तेल आहे ना मस्त असा छान गरम झाला आहे. तर सर्वात अगोदर आहे ना त्याच्यात घालूया कढीपत्ता फोडणीसाठी आणि ह्या स्टेजवर घालूया थोडंसं जिरं. जिरं आणि कढीपत्त्याला आहे ना मस्त असं तेलात फ्राय करून घ्यायचंय. गॅसचा फ्लेम मी स्लोच केला आहे. तर चला आपला कढीपत्ता आणि जो जिरा आहे ना त्याला भाजून घेऊया. आपला जिरा आणि कढीपत्ता भाजतोय ना तोपर्यंत हे 3 कांदे जे आपण घेतले होते ना बारीक चिरून, ह्यांना सुद्धा ह्या स्टेजवर घालूया.
एक 2 मिनिटं कढीपत्त्याला आहे ना छान असं भाजूया, तडकून देऊया जिऱ्याला सुद्धा. आणि त्यानंतर हा कांदा घालून आहे ना पुढची प्रोसेस करूया. तर आपला जो जिरा आणि कढीपत्ता आहे ना मस्त तेलात फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर सर्वात अगोदर ही जी हिरवी मिरची आहे ना आपण बारीक चिरली आहे ती घालूया. तुम्ही तुमच्या गरजेनुसार क्वांटिटीनुसार घ्या. आपण याच्यात लाल मसाला सुद्धा घालणार आहोत, त्यासाठी मी मिरची थोडी कमीच घेतली आहे. या स्टेजवर काय करूया, घालूया अद्रकची पेस्ट. त्याच्याने एक सुंदर असा स्वाद येतो, टेस्ट येते चटणीला. तर 1 चम्मच अद्रकची पेस्ट सुद्धा घातली आपण आणि मिरची आणि अद्रक आहे ना तिला मस्त अशी भाजून घेऊया. तर आपली मिरची आणि अद्रक त्यानंतर कढीपत्ता जिरा वगैरे मस्त तेलात भाजलाय. आता या स्टेजवर हा जो आपण कांदा आहे ना, जो 3 कांदे बारीक चिरले होते, कांद्याला सुद्धा घालूया आणि कांद्याला आहे ना मस्त मऊ करून घेऊया. एक गोल्डन कलर येईपर्यंत छान असं भाजून घेऊया. तर चला कांद्याला मी भाजून घेतो. ऑलमोस्ट मित्रांनो एक 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपण जो कांदा तेलामध्ये फ्राय करण्यासाठी ठेवला होता ना तो सुद्धा मस्त असा फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, आपल्याला घालायचे त्याच्यात मसाले. तर सर्वात अगोदर लाल तिखट आहे, 1 चम्मच घालतोय लाल तिखट. त्यानंतर 1 चम्मच घालूया धणे पावडर, पाहून घ्या चम्मच छोटा आहे. त्याच्यानंतर अर्धा चम्मच घालूया याच्यात हळदीचा. त्यानंतर अर्धा चम्मच घालतोय मी काळा मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर. आणि या स्टेजवर येत नाही संपूर्ण मसाले आहेत ना आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे कांद्यासोबत, कारण आपण याच्यात मिरची वगैरे घातली आहे आणि जास्त स्पायसी पण चांगलं वाटत नाही खाण्यात. तर चला एकदा एकजीव करतो आणि या स्टेजवर घालूया थोडंसं पाणी, जेणेकरून आपले जे मसाले आहेत ना ते जळणार नाहीत. आणि एक 2 मिनिटं आहे ना हा कांद्याचा जो बॅटर आहे ना मसाल्यांसोबत छान असा पाण्याच्या बरोबर भाजून घेतो. जे काय मसाले ते भाजतील, कांदा मऊ मुलायम होईल. तर चला एक 2 मिनिटं मसाल्यांना छान असं भाजून घेऊया. तोपर्यंत काय करूया, हे जे शेंगदाणे आहेत ना हे सुद्धा भाजून घेतले होते, थंड झाले आहेत. यांना आता खलबत्त्यात त्यांना याचा बारीक असा किस करायचा, एकदम बारीक पण नाही करायचे, त्यांना दरदर असं जाडसरच ठेवायचं आहे. तर कांदा शिजतोय ना तोपर्यंत हे जे आपले शेंगदाणे आहेत ना त्यांना खलबत्त्यामध्ये पिसून घेऊया दरदरे.
तर मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं आपला कांदा शिजतोय ना, तोपर्यंत इथे पाहून घ्या, दगडाचा खलबत्ता घेतलाय, तुमच्याकडे जे काय असेल त्याने तुम्ही करू शकता. हे शेंगदाणे आहेत ना मिक्सरला सुद्धा तुम्ही बारीक करू शकता, पण मिक्सरला कसं आहे ना एकदम पावडर होते, आपल्याला आहे ना दाणे दाणे करायचे त्यांचे. तर चला खलबत्त्यामध्ये घातलाय, दगडी खलबत्ता आहे, यांना आहे ना बारीक बारीक ह्या प्रकारे आहे ना असा कूट करून घेऊया. तर तुमच्याकडे जे काय अवेलेबल असेल ना तुम्ही त्याच्या साह्याने याचा कूट करून घ्या. एकदम बारीक पावडर करायची नाही. जेव्हा आपण ही टोमॅटोची चटणी खाऊ ना तेव्हा त्या शेंगदाण्याचा एक छान असा फ्लेवर येईल, सुंदर अशी टेस्ट येईल. तर चला झटकन आहे ना यांची एक दरदरा करून घेतो आणि पुन्हा तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ प्रोसेस शेअर करतो. तर ऑलमोस्ट एक 10 मिनिटे झाली आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपला जो कांदा वगैरे ना मस्त असा तेलामध्ये फ्राय झालाय, मऊ मुलायम झालाय. आणि त्याचबरोबर हे जे आपण शेंगदाणे होते ना त्याला सुद्धा ह्या प्रकारे असा क्रश केला, बारीक बारीक केला खलबत्त्याच्या साह्याने. तुम्ही सुद्धा ना असंच करा. तर चला या स्टेजवर हे शेंगदाणे आहेत ना याच्यात घालूया आणि यांना सुद्धा आहे ना मस्त 2 मिनिटं असं तेलात फ्राय करून घेऊया. झटपट बनणारी डिश आहे, रेसिपी आहे, सुंदर अशी रेसिपी आहे खाण्याचा. जर तुम्हाला भाज्या खाण्याचा कंटाळा आला असेल ना मित्रांनो, रोज रोज तेच तेच बोरिंग भाज्या खाऊन, मी सुरुवातीला सांगितलं, तर ही झटपट बनणारी अशी डिश आहे, रेसिपी आहे, नक्की तुम्हाला आवडेल. आणि जर कोणी बनवली असेल ना तर तुमच्या सुद्धा पद्धतीतली मला सांगा, कशा प्रकारे कमेंटद्वारे सांगा कशा प्रकारे तुम्ही ही रेसिपी डिश बनवली आहे. सर्व इंग्रेडियंट आपण घातले जे काय गरजेचे होते ते, मसाले, कांदा वगैरे. आता हे जे टोमॅटो आहेत ना आपण बारीक कापून घेतले होते ते सुद्धा घालूया या स्टेजवर आणि झटपट बनवून हे ना तुम्हाला दाखवतो आजची टोमॅटोची चटणी स्पायसी झणझणीत अशी. तर टोमॅटो लवकर शिजवण्यासाठी ना याच्यात घालूया मीठ. फायनली मीठ आपण घालतोय अंदाजेनुसार, मला तर अंदाज आहे, तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार घाला आणि एकदा अवश्य बनवा. तर आता ऑलमोस्ट रेसिपी डन आहे, फक्त आपल्याला टोमॅटोला आहे ना मऊ मुलायम करायचं आहे. टाइम सुद्धा कमी आहे, वेळेची खूप बचत होते आणि खाण्यास सुद्धा स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे खूप. तर एकदा अवश्य बनवा. तर चला आता मीठ वगैरे संपूर्ण इंग्रेडियंट घातले आहेत, यांना आहे ना मस्त एकजीव करून आहे ना छान असं शिजवून घेऊया. एक 10 मिनिटात आहे ना ही चटणी जी आहे ती ओके होईल, रेसिपी आपली डन होईल. आणि त्यानंतर जो आपण चाट मसाला घेतलाय ना तो चाट मसाला शेवटी घालूया, जेव्हा गार्निशिंग करू फ्रेश कोथिंबीर सोबत त्यावेळेस. चाट मसाल्याने ना एक चटपटा असा टोमॅटो स्वाद येतो, टेस्ट येते. तर चला यांना आहे ना एकजीव करून मऊ मुलायम करून घेतो आणि एक 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्हाला पुन्हा मी भेटतो.
तर मित्रांनो पाहून घ्या आपले जे संपूर्ण इन्ग्रेडियंट टोमॅटो वगैरे ना मस्त त्यांना एकजीव करून घेतला आहे. आता या स्टेजवर काय पाणी वगैरे घालायचं नाही, टमाटर आहे ना आपला पाणी रिलीज करेल आणि त्याच पाण्यामध्ये ना मऊ मुलायम होईल. तर आता काय करूया, ठेवूया पातेल्यावर झाकण आणि एक आहे ना 10 मिनिटं ना मस्त मंद गॅसवर आहे ना हे टोमॅटो आहेत ना त्यांना शिजवून घेऊया आणि चटपटी स्पायसी अशी टोमॅटोची चटणी आहे ना ती रेडी करून घेऊया. तर चला एक 10 मिनिटं आहे ना मस्त मंद गॅसवर आहे ना शिजव. तर ऑलमोस्ट मित्रांनो एक 7 मिनिटं लगभग झाली आहे. फ्रायपॅनवरचं झाकण हटवूया आणि पाहूया कंडिशन आपली जी टोमॅटोची चटणी आहे ना. तर पाहून घ्या मित्रांनो, खूप सुंदर अशी चटणी आपली शिजली आहे, ऑइल सुद्धा सेपरेटली झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, ही जी आपण फ्रेश कोथिंबीर कापून ठेवली आहे ना ती थोडीशी घालूया आणि कोथिंबीर आहे ना कोथिंबीर बरोबर आहे ना ती मिक्स करून घेऊया टोमॅटोची चटणी. आणि चटकदार अशी बनवण्यासाठी इथे मी चाट मसाला घेतलाय, तो चाट मसाला थोडा घालूया. ह्याच्याने ना चटणीत असा सुंदर स्वाद येतो, फ्लेवर येतो. एकदा एकजीव करून घेतो आणि 5 मिनिटं आहे ना पुन्हा झाकण ठेवून आहे ना वाफेवर शिजवतो स्टीमवर आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची रेसिपी डिश. ती आहे स्पायसी तिखट चटकदार अशी टमाटरची चटणी. तर सुंदर आणि साधी सिंपल अशी डिश आहे, कमीत कमी वेळात बनणारी ही डिश आहे आणि कमीत कमी साहित्यात सुद्धा बनणारी डिश आहे. तर एकदा अवश्य बनवा. तर इथपर्यंत मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल ना तर एक लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि ही रेसिपी ना तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत शेअर करा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला एक 5 मिनिटं आहे ना स्टीमवर ठेवतो वाफेवर आणि 5 मिनिटानंतर आहे ना तुम्हाला सर्व करून दाखवतो आजची ही डिश. तर मित्रांनो पातेवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता आपला जो टोमॅटोची चटणी आहे ना मस्त अशी शिजली आहे, खाण्यासाठी रेडी आहे, डिश सर्व करण्यासाठी रेडी आहे. टोमॅटो जो आपण चटणी बनवली आहे ना तो पाहून घ्या, मस्त असा टोमॅटो शिजला गेला आहे. मोठे मोठे चंक सुद्धा आहेत टोमॅटोचा. जेव्हा आपण ही चटणी जेव्हा खाऊ ना भातासोबत, वरण भात किंवा चपातीसोबत, भाकरीसोबत, तेव्हा आहे ना खाण्याचा एक सुंदर असा स्वाद येईल, टेस्ट येईल. तर आशा करतो तुम्हाला ही आजची रेसिपी व्हिडिओ आवडली असेल. तर चला सर्व करतो आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची रेसिपी डिश. सो फायनली मित्रांनो आपली थाळी सजवली आहे, पाहू शकता गरमागरम टोमॅटो चटणी वर घातली आहे कोथिंबीर गार्निशिंगसाठी आणि इथे घेतल्यात 2 चपात्या. तर एकदा तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या. रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत आली आहे टोमॅटोच्या चटणीला आणि कांदा, शेंगदाणे, मसाले वगैरे घालून याला चटपटी स्पायसी अशी टमाट्याची चटणी आपण रेडी केली आहे. तर एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या.
ओव्हरऑल मित्रांनो, आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये ना टोमॅटोची चटणी कशी बनवायची, कशा प्रकारे आणि कोणते कोणते साहित्य घेतले होते ना ही संपूर्ण माहिती दिली आहे. झटपट बनणारी डिश आहे, स्पायसी चटाकेदार चटपटी अशी ही डिश आहे. तुम्ही वरण भात त्यानंतर भाकरी चपातीसोबत खाऊ शकता. खूप सुंदर छान अशी डिश आहे आणि कमीत कमी वेळात बनणारी ही डिश आहे. भाज्या खाण्याचा कंटाळा आला असेल ना तर ही रेसिपी अवश्य एकदा बनवा आणि आनंद घ्या. तर तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल ना मित्रांनो तर एक सबस्क्राईब करा, एक लाईक करा, कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि ही रेसिपी आहे ना तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत शेअर करा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. धन्यवाद आणि नमस्कार.